Bhoomiputra News, वास्तव बातमी.
राज्य सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मंगळवारी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात विधेयक मांडले जात आहे. या विधेयकाला विधानसभा आणि विधान परिषदेत मंजुरी मिळाल्यानंतर राज्यात मराठा आरक्षणाचा कायदा लागू होईल. त्यानुसार मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण मिळणार आहे. राजकीय आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं नाही. तसंच शासकीय सेवेतील काही पदांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. याबाबत नेमकं विधेयकात काय म्हटलंय ते जाणून घ्या. आरक्षणाच्या विधेयकातील मुद्दा क्रमांक 4 मध्ये दिलेल्या पदांखेरीज इतर पदांच्या नियुक्त्यांना आरक्षण लागू असेल. गैर लागू केलेल्या पदांमध्ये वैद्यकीय, तांत्रिक आणि शिक्षण क्षेत्रातील अतिविशेषीकृत पदे, बदलीद्वारे किंवा प्रतिनियुक्तीद्वारे भरावयाची पदे, 45 दिवसांपेक्षा कमी कालावधीच्या तात्पुरत्या नियुक्त्या आणि कोणत्याही संवर्गातील किंवा श्रेणीतील एकल एकाकी पद या पदांना आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. आरक्षणाचा नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये लाभ मिळणार आहे. यात शैक्षणिक लाभ घेताना अल्पसंख्याक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्था तसंच खाजगी शैक्षणिक संस्था यातील प्रवेशास आरक्षण लागू असेल. आयोगाने जमा केलेल्या विधेयकात काय आयोगाने गोळा केलेल्या आणि विश्लेषण केलेल्या आधार सामग्रीवरून असा निष्कर्ष काढणं आवश्यक ठरत आहे की राज्यातील त्यांच्या संख्याबळानुसार या समाजास पुरेसे प्रतिनिधित्व असल्यामुळे आणि समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षण देण्याची गरज नाही या पैलूमुळे शैक्षणिक आणि सार्वजनिक नोकऱ्या या क्षेत्रामधील आरक्षणासाठीच केवळ दुर्बल मराठा समाजाकरिता स्वतंत्र प्रवर्ग तयार करण्याची शिफारस करणं आयोगास आवश्यक ठरत आहे. मराठा समाजाची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 28% असल्याचे आयोगाला आढळून आले आहे. सुमारे 52% इतके आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळे राज्यातील 28% असलेल्या अशा मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणे पूर्णपणे असामान्य ठरेल. व्याप्तीच्या दृष्टीने मराठा समाज अधिक व्यापक असून त्यांच्या अंतर्व्याप्तीच्या बाबतीत विभिन्न आणि याशिवाय त्याच्या वैशिष्ट्यांबाबतीत प्रतिगामी आहे. या अर्थाने मराठा समाजाचे मागासलेपणा अन्य मागासवर्गांपेक्षा आणि विशेषतः इतर मागासवर्गांपेक्षा विभिन्न आणि वेगळे आहे. आयोगाला याद्वारे असे आढळून आले आहे की अनुच्छेद 342 क्रमांक तसंच अनुच्छेद 366 26 ग यामध्ये केलेल्या संविधान सुधारणांनुसार हा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गामध्ये ठेवण्याची आणि इतर विद्यमान राखीव प्रवर्गामध्ये एखाद्या विभिन्न आणि वेगळ्या प्रवर्गात ठेवण्याची गरज असलेला वर्ग आहे, असं विधेयकात नमूद करण्यात आलं आहे. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.